नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. संध्याकाळचा स्वयंपाक अगदी साधा आणि सोपा मी बनवणार आहे. आता आमच्या घरी दोन तीनच आम्ही माणसं असल्यामुळे जास्त स्वयंपाक ही संध्याकाळी लागत नाही आणि सकाळचा संध्याकाळी खात नाहीत आणि संध्याकाळचा सकाळी खात नाहीत, असं असल्यामुळं आम्हाला सकाळी थोडा वेगळा स्वयंपाक आणि संध्याकाळी ताजा ताजा स्वयंपाक बनवावा लागतो. त्यासाठी इथे मी थोडंसं गव्हाचं पीठ मळायला घेतलेलं आहे. आमचं स्वयंपाक रूम तसंच छोटंसंच आहे. आता रूम भरपूर आहेत पण स्वयंपाक रूम छोटीशी निघालेली आहे. आता इथं आम्ही नसताना, आम्ही परगावी ड्युटीसाठी असताना इथं हे घर बांधलेलं होतं. त्या इंजिनियरनं अशा रूम काढून दिलेल्या होत्या. अगदी छोट्या छोट्या अशा रूम निघालेल्या आहेत आणि हे स्वयंपाक रूमसुद्धा अगदी छोटंसं आहे, तर तुम्ही पाहू शकताय. आणि स्वयंपाक रूम छोटंसं असल्यामुळं मी इथं जास्त काही पसारा केलेला नाही. जो काही भांडे पसारा आहे तो मी डब्यामध्ये भरून ठेवलेला आहे, बॉक्समध्ये भरून ठेवलेला आहे. अगदी जेवढं लागणार आहे तेवढंच मी इथं स्वयंपाक रूममध्ये मांडलेलं आहे. आता इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी साधं जेवण बनवत आहे, चपाती आणि बटाट्याची भाजी. पीठ मळून झालेलं आहे, तर आता पीठ थोडंसं भिजू द्यायचं, म्हणजे त्याच्या छान चपात्या होतात अगदी मऊ अशा. आणि आता तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करायला घेऊया. तर त्यासाठी आपल्याला इथं वाटण करायचं आहे. तर वाटण मी संध्याकाळच्या वेळी खलबत्त्यामध्येच वाटून घेते. सकाळच्या वेळेस गडबड असते आणि त्यावेळेला मग मिक्सरमध्ये वाटावं लागतं. आता इथं थोडंसं आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि आता इथं मी लाल मिरची यामध्ये टाकणार आहे. तर ही लाल मिरची वाळलेली नाही, ओलीच लाल मिरची इथं मी एक घालणार आहे. त्याने भाजीला खूप छान टेस्ट येते. आता ही मिरची थोडीशी कट करून यामध्ये घालणार आहे. आमच्या इथे रविवारी बाजार असतो आणि त्यामुळं शुक्रवार, शनिवार, रविवार 2-3 दिवस भाज्याचा थोडासा तुटवडाच असतो, कारण दररोज सरांसाठी आम्हाला डब्याला भाजी द्यावी लागते. परत आम्हाला घरी खाण्यासाठी एक भाजी बनवावी लागते. अशा सकाळी 2 आणि संध्याकाळी 1 अशा भाज्या बनल्या जातात, त्यामुळे भाज्या संपून जातात. आणि मग इथं वाटण तयार झालेलं आहे. आणि मग शेवटचे 2-3 दिवस मग बटाट्याची भाजी, परत वरण किंवा मग मटकीचं मोकळं, मसुरीचं मोकळं, हे अशाच भाज्या बनवाव्या लागतात. आता इथं भाज्या जास्त काही नाहीत, त्यामुळं मी सकाळी सरांना डब्यासाठी म्हणून मेथीची भाजी दिलेली होती आणि त्यातलीच मी थोडीशी ठेवून घेतलेली.
संध्याकाळी बनवण्यासाठी. आणि आता इथं बटाटे मी सोलून घेणार आहे. अगदी सोपी, साधी आणि सोप्या पद्धतीने मी ही भाजी बनवणार आहे, कारण जास्त मसाले आमच्या घरी जास्त मसाले आवडत नाहीत किंवा जास्त तेलही आवडत नाही, अगदी साध्याच भाज्या आवडतात आणि त्यामुळं मी इथं साधीच भाजी बनवणार आहे. आता इथं जास्त ह्या रूममध्ये आमच्या किचनमध्ये जास्त प्रकाश पडत नाही, त्यामुळं थोडासा अंधार असल्यामुळं तुम्हाला स्पष्ट काही दिसत नसेल. आता इथं आपले बटाटे हे सोलून झालेले आहेत. आता एक टोमॅटो आणि एक बटाटा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर कट करून घ्यायची आहे आणि मग भाजीला फोडणी द्यायची. तर संध्याकाळच्या वेळेला मी छोटंसं माझ्याकडं कुकर आहे आणि त्या कुकरमध्ये भाजी बनवते, म्हणजे अगदी पटकन भाजी बनते. एक शिट्टी झाली की भाजी आपली तयार होते. एकीकडे भाजीचं कुकर लावते आणि दुसरीकडे मग भाताचं कुकर लावते, म्हणजे पटकन स्वयंपाक होतो. आणि कसं सकाळच्या वेळेला आपण भरपूर स्वयंपाक केलेला असतो, त्यामुळं संध्याकाळच्या वेळेला स्वयंपाक करायचा कंटाळा येतो. मग अशा वेळेला पटकन कुकरमध्ये भाजी होते आणि एकीकडे कुकरमध्ये भात होतो आणि पटकन 5-7 चपात्या केल्या की झाला स्वयंपाक. आता सकाळचा स्वयंपाक सकाळचा स्वयंपाक दाखवायचा म्हटलं तर खूप गडबड असते. 8 वाजता आमच्या सरांना शाळेला जावं लागतं आणि डब्बा पटकन बनवायचा असतो. त्यासाठी उठल्यावर मग झाडायचं, फरशा पुसायच्या, रांगोळी काढायची, परत आंघोळ, चहा, देवपूजा आणि मग त्यानंतर स्वयंपाक बनवायचा. मग स्वयंपाक बनवायला वेळ होतो म्हणून पटकन स्वयंपाक बनवून सरांना सर आमचे जेवण करून डबा घेऊन जातात. त्यानंतर मग आमचं राहिलेला स्वयंपाक बनवत राहते मी. त्यामुळं मला सकाळचा स्वयंपाक काय बनवलेला दाखवता आला नाही, त्यामुळे मी आता संध्याकाळचा दाखवणार आहे. पण यानंतर मी प्रयत्न करेन की सकाळचा स्वयंपाक बनवून दाखवण्याचा, कारण सकाळी भरपूर असतं, कोशिंबीर असते, भाजी असते, एक रसा भाजी असते, एक सुकी भाजी असते, चपात्या, भात, कढी. आपल्याला आपण सकाळी जरा भरपूरच जेवण बनवतो. तर मी सकाळचंसुद्धा स्वयंपाक बनवायची व्हिडिओ तुम्हाला बनवायचा व्हिडिओ दाखवणार आहे. आता कुकरमध्ये तेल थोडंसं घातलेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी, आपण जे वाटलेलं वाटण होतं ते घातले, टोमॅटो, इथं काळं तिखट घातलेलं आहे आणि गरम मसाला, धनेपूड घातली, थोडीशी हळद आणि हिंग घालून यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला वरती झाकण ठेवून एक वाफ काढायची, म्हणजे छान याला तेल सुटतं. आता यामध्ये बटाटे आणि थोडीशी कोथिंबीर घातली, छान मिक्स करून घेतलं आहे. आणि आता यामध्ये तुम्हाला पातळ घट्ट जशी भाजी हवी आहे तशी यामध्ये पाणी घाला आणि 2 चमचे यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. कुकर लावल्यानंतर एक शिट्टी झाल्यानंतर लगेच भाजी आपली शिजली जाते. आता इथं पीठ छान आपलं मऊ झालेलं आहे. तर पीठ मऊ झाल्यानंतर आपल्याला थोडंसं पोळपाटावरती मऊ करून घ्यायचं, म्हणजे याच्या चपात्या छान मऊ होतात.
आपण याला तेलाचा हात लावलेला आहे, त्यामुळं ह्या छान मऊ होतात. आता याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला चपात्या करायला वेळ लागत नाही, पटकन चपात्या होतात. अशा पद्धतीने याचे आपल्याला गोळे बनवायचेत आणि चपात्या बनवायच्या. चपात्या बनवायला सुद्धा वेळ लागत नाही, कारण आता प्रत्येक गृहिणीच्या हाताखालून गेलेला आहे स्वयंपाक, त्यामुळं चपात्या बनवायला प्रत्येकालाच जमतात. या अगोदर मी कॅमेऱ्यासमोर येत नव्हती, कारण हेच होतं की माझं स्वयंपाक रूम छोटंसं होतं आणि कॅमेरा कुठं ठेवायचा, कसं दाखवायचं, यामुळं पण प्रत्येकाची स्वयंपाक बनवण्याची पद्धत वेगळी असते, त्यामुळं मी येत नव्हती. पण मला बऱ्याच जणांनी म्हणलं की तुम्ही कॅमेऱ्यासमोर येऊन स्वयंपाक दाखवत जा म्हणून, त्यामुळं मला असा व्हिडिओ बनवावा लागला. आता चपात्यासुद्धा बनवायच्या प्रत्येकाची वेगळी पद्धत असते. आता इथं माझ्या पद्धतीने मी चपात्या तुम्हाला बनवून दाखवणार आहे. अगदी सोप्या आणि पटकन होतात आणि याला खूप छान असे पदर सुटतात आणि मऊ राहते, संध्याकाळपर्यंत ही चपाती मऊ राहते. आता शेताकडे पण आम्हाला डबा द्यावा लागतो, शेताकडे पण माणसं असतात, परत कुत्री आहेत शेतामध्ये, त्या कुत्र्यांसाठी द्यावं लागतं, त्यामुळे सकाळी जरा जास्त स्वयंपाक असतो. तर अशा पद्धतीनं पातळ अशा चपात्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. आता मी सकाळच्या वेळी लोखंडाच्या तव्यावरती स्वयंपाक बनवते आणि आता मग तो थोडासा खराब झालेला आहे, त्यासाठी इथं मी ह्या इंडिलमचा तवा घेतलेला आहे. तर एकदम मस्त मऊ लुसलुशीत अशा आपल्या इथं चपात्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. किचन ओट्यावर जास्त गर्दी नसते संध्याकाळच्या वेळी, कारण आपल्याला थोडा स्वयंपाक बनवायचा असतो. सकाळच्या वेळेला खूप घाई गडबडीच्या वेळेला मात्र खूप पसारा झालेला असतो. आता इथं अशाच पद्धतीनं मी 6 ते 7 चपात्या बनवून घेणार आहे. आणि मी आणि सर आणि माझा एक मुलगा, आम्ही दोघं तिघं सध्या घरी आहोत त्यासाठी. आणि माझी मुली जी आहेत ते बाहेर शिकायला आहेत, आई पण माझ्याजवळच असते, गावी गेलेत ते, त्यामुळं आता इथं सध्या आम्ही दोघे तिघंच आहोत. त्यासाठी भाजीसुद्धा थोडीच केलेली आहे आणि चपात्यासुद्धा थोड्याच केलेल्या आहेत. तर इथं तुम्ही पाहू शकता भाजी अगदी छान शिजलेली आहे आणि मस्त झालेली आहे. चपातीबरोबर बटाट्याची भाजी खूप छान असं कॉम्बिनेशन आहे. तर आता इथं आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बटाट्याची भाजीही तयार आहे, चपातीही तयार आहे आणि त्यासोबतच मेथीची भाजी मी बनवली होती थोडीशी.
त्याचबरोबर भात बनवलेला होता कुकरमध्ये आणि एखादं स्वीट. परत आता द्राक्षाचा सीझन आहे म्हणून जेवताना थोडीशी द्राक्षे. मस्त जेवणाचा बेत झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.